नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे धर्मवीर शंभू छत्रपती आणि सावरकर. मित्र हो, छावा या चित्रपटाविषयी काल मी जो व्हिडिओ केला त्यावर प्रतिक्रिया देताना एकानं असं म्हटलं आहे की सावरकरांनी देखील संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत, त्यावर मी काहीतरी बोलावं. सावरकरांनी हिंदू पद पादशाही आणि सहा सोनेरी पाने या दोन ग्रंथामध्ये शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य ही संकल्पना, त्या संदर्भात संभाजी महाराजांचा उल्लेख केलेला आहे, पण हिंदू पद पादशाहीमध्ये तो सविस्तर आहे. सावरकरांनी संभाजी महाराजांना नाकर्ता म्हटलेला आहे, राज्यकारभार करण्यास अयोग्य असं म्हटलेलं आहे. संभाजी महाराज हे स्वभावानं रागीट होते आणि मदिरा आणि मदिराक्षी यांच्या अधीन झालेले होते, असे सावरकरांचे शब्दप्रयोग आहेत. याच्यापेक्षा आणखीन वेगळं त्यांनी काही म्हटलंय असं मला आठवत नाही, असेल तर कोणी माझ्या लक्षात आणून द्यावं. पण सावरकरांनी हे जे म्हटलं त्याचा पुढचा जो भाग आहे तो सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. सावरकरांनी असं म्हटलंय की हे जे मी दुर्गुण संभाजी महाराजांचे सांगितले या विषयात महाराष्ट्रानं, मराठी माणसानं संभाजी महाराजांना केव्हाच क्षमा केलेली आहे आणि संभाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, कारण त्यांचा अंत ज्या पद्धतीने झाला आणि त्यावेळेला ते ज्या धैर्यानं, निष्ठेनं, विश्वासानं हिंदू संस्कृतीवरल्या सामोरे गेले, त्यामुळे शिवाजी महाराजांनी जी हिंदवी स्वराज्याची ज्योत प्रज्वलित केलेली होती ती न विसता उलट इतकी फोफावली, इतकी प्रफुल्लित झाली, प्रज्वलित झाली की संभाजी महाराजांचा सूड, हत्येचा सूड, छळाचा सूड हाच एक परवलीचा शब्द पुढची वीस पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये निनादत होता. आणि ती जी शिवाजी महाराजांनी सुरू केलेली स्वातंत्र्याची चळवळ आहे त्या चळवळीनं वणव्याचं स्वरूप घेतलं आणि औरंगजेबाला या मातीत गाडलं आणि हिंदवी स्वराज्याचं हिंदवी साम्राज्य होण्याचा मार्ग मोकळा झाला. संभाजी महाराजांचं जे हौतात्म्य आहे तो हिंदूंच्या स्वातंत्र्य चळवळीचा एक ललामभूत असा पैलू आहे. मराठ्यांमध्ये जी स्वातंत्र्याची आकांक्षा अशी पेटत राहिली त्याला कारण संभाजी महाराजांनी औरंगजेबाचं जे आमंत्रण होतं की इस्लाम स्वीकार मग तुला जीवदान मिळेल, ते ठोकरलं आणि हिंदू धर्मासाठी वाटेल त्या शारीरिक आपदा मी सहन करीन पण हिंदू धर्म सोडणार नाही, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न सोडणार नाही, इथला प्रत्येक माणूस हा हिंदवी स्वराज्यासाठी प्राणार्पण करेल, हा जो निर्धार आहे संभाजी महाराजांचा तो अत्यंत अभिमानाचा, भारतीय स्वातंत्र्य संग्रामातला एक अभिमानाचा विषय आहे संभाजी महाराजांचा हौतात्म्य, असं सावरकरांनी म्हटलेलं आहे. ते सुद्धा या आक्षेपकांनी सांगायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा तपशील आणि तत्व असे दोन भाग असतात प्रत्येक गोष्टीचे. सावरकरांचं तपशिलात थोडी चूक झाली आहे, तत्वात चूक झालेली नाही. तपशिलात चूक झाली याचं कारण तोपर्यंत पूर्ण इतिहास समोर आलेला नव्हता. जो इतिहास समोर आला त्यावर आधारित सावरकरांनी विधानं केलेली आहेत. बासी बेंद्रे यांचं चरित्र सावरकर गेल्यानंतर आलेलं आहे संभाजी महाराजांवरचं, आणि त्यांनी खरा इतिहास लोकांसमोर आणला. आता तपशील आणि तत्व मी जे म्हटलं, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर हा ग्रंथ सावरकरांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी लिहिला. त्यात हिंदू मुस्लिम ऐक्य आहे. नंतर सावरकरांनी सावरकरांच्या लक्षात आलं की मुसलमान वेगळ्या हेतूसाठी लढत होते, हिंदू वेगळ्या हेतूसाठी लढत होते. तर त्यामुळे सावरकरांनी आपली चूक उत्तरायुष्यात सुधारलेली आहे. स्वातंत्र्य समरामध्ये शहीद शब्द सावरकरांनी वापरला आहे.
उत्तरायुष्यामध्ये सावरकरांनी शहीद शब्द वापरलेला नाही, कारण शहीद म्हणजे इस्लामसाठी, इस्लामच्या हितासाठी, उद्दिष्टांसाठी जो प्राणार्पण करतो तो शहीद. म्हणून सावरकरांनी हुतात्मा हा नवीन शब्द सिद्ध केला. त्या सावरकर आपल्या चुका सुधारतायत. सावरकरांवर आक्षेप घेणारे, सावरकरांवर टीका करणारे लोक चुका सुधारतायत का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तत्वामध्ये सावरकर चुकले नाहीत असं मी म्हणतो, तेव्हा संभाजी महाराजांना ते दोष का देत आहेत? कारण त्यांचा आदर्श शिवाजी महाराज आहे. शिवाजी महाराजांनी जे आदर्श निर्माण केले, जी सृष्टी निर्माण केली, त्याच्याशी संभाजी महाराज यांनी प्रतारणा केली, म्हणून संभाजी महाराजांवर टीका आहे. काँग्रेस संस्कृती आणि सावरकर संस्कृती याच्यातला फरक लक्षात घ्या. सावरकरांना शिवाजी महाराज हवेत आणि मुख्य हवेत, मुख्यत्वे करून शिवाजी महाराज हा आदर्श आहे सावरकरांचा, आणि त्या आदर्शापासून संभाजी महाराज ढळले अशी त्यांची समजूत झाली म्हणून त्यांनी टीका केली. काँग्रेस संस्कृतीला मुळात शिवाजी महाराज नकोच आहेत, तो वाट चुकलेला देशभक्त आहे, त्याच्या त्याचा जो राष्ट्रवाद आहे त्यापेक्षा आम्हाला विशाल वेगळा राष्ट्रवाद निर्माण करायचा आहे, अशी काँग्रेस संस्कृतीची धारणा आहे. तेव्हा काँग्रेस संस्कृतीतल्या एखाद्याने त्यानं शिवाजी संभाजीवर टीका करणं वेगळं आणि सावरकरांनी संभाजी महाराजांवर काही जी आक्षेपार्ह वाटतात ती विधानं करणं वेगळं. तपशिलात सावरकर थोडेसे इकडे तिकडे झाले असतील, तत्वामध्ये नाही सावरकर चुकलेत, तत्वामध्ये सावरकर बरोबर आहेत, योग्य मार्गदर्शन करतायत की शिवाजी हाच आपला आदर्श नेता आहे. कसं असतं पहा, इतिहास हा पूर्णपणे माहीत नसला तर काही वेळेला मोठे लोकसुद्धा चुका करतात. लोकमान्य टिळकांनी असं म्हटलंय की शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करतो, यावर मुसलमानांचा आक्षेप असेल तर त्यांनी तो आक्षेप घेऊ नये, त्यांनी शिवजयंती साजरी करावी आणि संपूर्ण भारतानं सम्राट अकबराची पण जयंती साजरी करावी, त्यात सामील व्हायला हिंदूंना काही अनुमान वाटणार नाही. कारण सम्राट अकबर याविषयी त्यावेळेला टिळकांच्या काळात ज्या जी प्रतिमा होती ती म्हणजे तो हिंदू मुस्लिम ऐक्याचा मोठा पुरस्कर्ता, दिने इलाही नावाचा नवीन धर्म त्यांनी काढला, अनेक सुधारणा त्यांनी केल्या वगैरे. पुढे मग पूना ओक वगैरे यांनी हे जे आवरण होतं अकबरावरचं ते बाजूला केलं आणि अकबर हा काही हिंदू मुस्लिम ऐक्याचा पुरस्कर्ता नव्हता.
त्याला हिंदू संस्कृती संपवायचीच होती, तो स्त्रीलंपट होता आणि हिंदू स्त्रियांकडे त्याची बघण्याची दृष्टी जशी शिवाजी महाराजांची होती मुस्लिम स्त्रियांकडे बघण्याची किंवा एकंदर स्त्री जातीकडे बघण्याची, तशी शुद्ध दृष्टी अकबराची नव्हती. हे पुढे आपल्याला कळलं. त्यामुळे तपशिलात काही वेळेला चुका होतात. तत्व त्या माणसाची काय, टिळकांचं तत्व हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी हिंदूंच्या हिताचा बळी दिला द्यावा लागला तरी चालेल, हे टिळकांचं तत्व नव्हतं. तर तत्व लक्षात घ्यायला पाहिजे. काय झालंय आपल्याकडे, इंडॉलॉजी हा मोठा वैश्विक मान्यतेचा असा विषय आहे. इंडॉलॉजी म्हणजे भारताची जी प्राचीन परंपरा आहे प्रत्येक क्षेत्रातली, प्रत्येक विषयातली, त्याविषयी एक सुप्त अभिमान जगातल्या सगळ्या लोकांना आहे की हिंदूंचं योगदान एकंदर जागतिक स्थैर्यामध्ये, समृद्धीमध्ये, शांततेमध्ये आणि संस्कृतीत फार मोठं आहे. पण आपल्याला दुर्दैवानं जे राज्यकर्ते मिळाले स्वातंत्र्यप्राप्तीनंतर, त्यांच्या भ्रांत राष्ट्रवादामुळे इंडॉलॉजीमध्ये म्हणजे हिंदू विद्या, हिंदू संस्कृती असा समज जगाचा करून देता कामा नये याविषयी राज्यकर्त्यांचं एकमत होतं. हिंदूंचं योगदानच इतकं मोठं आहे की ते नाकारता येत नाही, त्यामुळे नाकारायचं नाही, पण ते स्वीकारायचं सुद्धा नाही. अशी राज्यकर्त्यांची, मोदींचं सरकार येईपर्यंत राज्यकर्त्यांची ही भूमिका असल्यामुळे जगामध्ये हिंदूंविषयी सदिच्छा आहे, पण त्या सदिच्छेचा लाभ भारताच्या वाटचालीला, प्रगतीला जसा व्हायला पाहिजे तसा झाला नाही. कारण राज्यकर्त्यांना हिंदू या शब्दाची ॲलर्जी आहे, हिंदू या शब्दाविषयी द्वेष आहे, नाही म्हटलं तरी. आता या चित्रपटाचे दोन आणखीन पैलू आपण लक्षात घेऊ. एक म्हणजे त्या राजे शिर्के कुटुंबा कुटुंबियांनी वार्ताहर परिषद घेऊन लक्ष्मण उतेकर जे दिग्दर्शक आहेत त्यांनी माफी मागावी, कारण गणोजी शिर्क्यांनी संभाजी महाराजांचा विश्वासघात केला, पण भोसले आणि शिर्के यांची सोयरीक चालूच आहे, ते त्यांच्या मुली आम्हाला देतात, आम्ही त्यांच्या मुली देतात, त्यामुळे आत्ता तुम्ही भांडणं का लावताय असं समजून उतेकरांनी माफी मागावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
प्रश्न असा आहे शिर्के की तुमची सोयरीक आत्ता होत असेल तर तो भोसले कुळाचा उदारपणा आहे, त्या शिर्क्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय? तर शिर्क्यांनी एकदा असं व्हायला नको होतं. शिर्क्यांना तो गणोजी शिर्के प्रिय आहे की संभाजी महाराज प्रिय आहे हा निर्णय लागायचा आहे. तर त्यांनी हे स्पष्ट करायला पाहिजे की आम्ही गणोजी शिर्क्याला मानत नाही, जरी तो आमचा मूळ पुरुष असला तरी आम्ही संभाजी महाराजांनाच मानतो. आणि हे जर आहे शिर्के तर तुम्ही एक लक्षात घ्या की दरवेळेला हिंदुत्वावर आघात करताना त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्ण्याचा उल्लेख का करता हो? अफजल खानावर वार करणार, शिवाजी महाराजांवर वार करणारा अफजल खानाच्या बरोबर आलेला त्याचा एक विश्वासू माणूस. शिवाजी महाराज अफजल खानावर वार करतायत असं म्हटल्यानंतर कृष्णाजी भास्करांनी तलवार काढली. तेव्हा शिवाजी महाराज त्याला म्हणाले, ब्राह्मण असलात तरी क्षमा नाही करणार, आणि त्यांनी कृष्णाजी भास्करांना मारलेला आहे. आता तुम्ही एक कुलकर्णी असा दाखवा हल्लीच्या काळात की जो कृष्णाजी भास्करचा अभिमान धरतोय. नाही धरत कोणी, आम्हाला ते मान्यच नाही आहे. सगळे कुलकर्णी शिवाजी महाराजांचाच अभिमान धरतायत, तोच आदर्श आहे. तरीसुद्धा नेहमी हिंदुत्वावर ब्राह्मणांवर टीका करताना हे कृष्णाजी भास्करची अवलाद आहे वगैरे असे शब्द का वापरता? तेव्हा एकदा आपण सगळ्यांनी सामंजस्यानं एकत्र येऊन इतिहास झाला तो इतिहास, आता वर्तमान काळात जगताना आपण आपली ध्येय ठरवूया आणि ती ध्येयांमध्ये आपल्या समानता असूया असं एकदा म्हणायला पाहिजे. म्हणजे मग सामोपचारानं सहजीवन सुखी, शांत आणि समृद्धीचं होऊ शकतं. आणखीन एक मुद्दा असा आहे पहा, संभाजी महाराज या छावा चित्रपटामध्ये असं म्हणतायत की कुतुबशाही आणि आदिलशाही यांच्यावर औरंगजेबाची वाकडी दृष्टी आहे. ती कुतुबशाही आणि आदिलशाही इथली स्वदेशी आहे, आपण त्यांचं संरक्षण करायला पाहिजे. संभाजी महाराजांच्या या उद्गारावरून येथला मुसलमान समाज काही शिकणार आहे की नाही? मुसलमान म्हणून कोणाचा विरोध नाही आहे. तुम्ही परकीय संस्कृतीचा आग्रह धरता, औरंगजेबाला तुम्ही संत मानता, सुफी संत, मग तुमच्याशी कोण हात मिळवणी करेल? तुमच्याशी दुरावा राहणारच. जर तुम्हाला औरंगजेब आपला वाटत असेल तर आम्ही तुम्हाला आपले वाटणार नाहीच. तर संभाजी महाराजांचं हे वैशिष्ट्य लक्षात ठेवा. ही शिवाजी महाराजांची पण रणनीती आहे की आदिलशाही, कुतुबशाही यांना संरक्षण औरंगजेबापासून दिलं पाहिजे. तर सावरकर ते म्हणाले होते की इथल्या मुसलमानांना जगातल्या सगळ्या मुसलमानांपेक्षा इथले हिंदू अधिक प्रिय वाटले पाहिजेत, कारण हिंदू त्यांना सहोदर मानतात. त्या सा छावा चित्रपटावरून जे आक्षेप घेतले जात आहेत त्या आक्षेपांना हे उत्तर आहे की इतिहास जो आहे तो इतिहासच राहू द्या. वर्तमान काळात इतिहास स्फूर्ती मिळवण्यासाठी, आपल्या चुका सुधारण्यासाठी इतिहास आणायचा असतो. जुनी भांडणं आत्ता तशीच्या तशी उगाळत बसायण्यासाठी इतिहास वापरायचा नसतो. हा एक धडा आपण या छावा चित्रपटापासून शिकलो तरी पुष्कळ आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.